नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपल्या शेळ्या चरण्यासाठी आलेल्या आहे मित्रांनो. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे मित्रांनो साधारण भरपूर प्रमाणात चांगला हिरवा कवळा चारा झालेला आहे, त्यामुळे शेळ्यांना सध्या चरण्यासाठी सोडलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुम्हाला शेळीपालनाविषयी नफ्याविषयी माहिती सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, सध्या या जगामध्ये नोकरीचं प्रमाण हे अत्यंत कमी झालेलं आहे, त्यामुळे शेळीपालन हा रोजगारासाठी एकदम उत्तम पर्याय आहे मित्रांनो. साधारण मित्रांनो, आपण जर दहा शेळी व एक बोकड असं युनिट जरी सांभाळलं तर आपल्याला साधारणपणे चांगल्या प्रमाणात रोजगार मिळू शकतो मित्रांनो. पण मित्रांनो, जर अशा पद्धतीने जर मोकळ्या पद्धतीने शेळीपालन जर केलं तर आपणास चांगल्या प्रमाणात नफा भेटू शकतो मित्रांनो. त्यामुळे आज मी तुम्हाला दहा शेळी व एक बोकड या युनिटविषयी माहिती सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, साधारण शेळीपालन सुरुवात करताना पहिला मुद्दा येतो मित्रांनो प्राणी निवडताना. मित्रांनो, आपण साधारण प्राण्याची निवड करताना आपल्या परिसरात ज्या शेळीच्या जातीला जास्त प्रमाणात मागणी आहे अशा शेळीची निवड करावी मित्रांनो. त्यामुळे आपण साधारण गावरान जातीची चांगल्या प्रमाणात जातीची व चांगल्या तब्येतीची शेळी जर घेतली तर साधारण आपल्याला दहा शेळ्या व एक बोकडासाठी एक लाख रुपये लागतील मित्रांनो. व व त्यामुळे आपल्याला आपल्या वातावरणात सूट असलेली चांगल्या प्रजातीची शेळी मिळेल मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या परिसरात जास्त मागणी असलेली शेळीचीच निवड करावी मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो दुसरा खर्च येतो त्यासाठी लागणारे शेड मित्रांनो. मित्रांनो, आपण जर शेडचं बांधकाम केलं तर आपणास दहा लाखही लागू शकतात व एक लाखातही आपल्या शेळींसाठी शेड होऊ शकतं किंवा पन्नास हजारातही शेड होऊ शकतं मित्रांनो. ते आपल्यावर खर्च करण्याच्या पद्धतीवर आहे मित्रांनो. त्यामुळे आपण साधारण कमीत कमी खर्चात शेळ्यांचं शेड तयार करावं मित्रांनो व शेळ्यांचे संगोपन करावं मित्रांनो. त्यानंतर येतो मित्रांनो शेळ्यांना लागणारा खाद्य खर्च व चारा मित्रांनो. आपल्याकडे जर जमीन असेल तर साधारण वीस ते तीस गुंठ्यामध्ये आपण शेळ्यांचे चांगल्या प्रमाणात संगोपन करू शकतो मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आता दहा शेळ्या व एक बोकड यामधील आता मी तुम्हाला नफा व खर्च याविषयी विस्तांतरित व सांगतो मित्रांनो. मित्रांनो, साधारण दहा शेळ्या व एक बोकड यांच्यापासून आपल्याला सरासरी अठरा महिन्यामध्ये साधारण दोन वेतं मिळतात मित्रांनो. त्यामुळे आपण अठरा महिन्याचा साधारण विचार करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, अठरा महिन्यामध्ये साधारण आपल्याला दहा शेळ्या व एक बोकड यांच्यापासून सरासरी एका शेळीने दोन पिल्ले, काहींना एक जरी पिल्लू दिलं तर आपल्याला सरासरी तीस करडं मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो, तीस करडं व त्यांचे जर संगोपन आपण केले तर त्यास साधारणतः खाद्य व व औषधाचा खर्च धरता दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येतो मित्रांनो येतो मित्रांनो. व सरासरी ते करडं आपल्याला चार ते पाच महिन्यामध्ये सरासरी आपणास ते सहा हजार रुपयाला विक्री होऊन द्या मित्रांनो. व आपण जर गावरान शेळीपालन जर केली तर त्याची विक्री ही आपल्या दारात व आपल्याच परिसरात होते मित्रांनो. त्यामुळे तिला कुठे बाजारात मार्केटिंग करण्याची गरज भासत नाही. त्यामुळे साधारण आपल्या तीस करडांची जर सहा हजार रुपयांनी विक्री केली तर साधारण त्यांची आपल्याला एक लाख ऐंशी हजार रुपये उत्पन्न येते मित्रांनो. व आपला सर्व खर्च हा शेळीपालनासाठी नवीन बॅचसाठी साधारण एक लाख रुपये शेळ्यांसाठी, पन्नास हजार रुपये शेडसाठी व पंधरा हजार शेळ्यांच्या खाद्य व औषधासाठी व पंधरा हजार ही करडांच्या खाद्य व औषधासाठी जरी खर्च झाला तर आपला दीड वर्षाचा खर्च हा एक लाख ऐंशी हजार असतो मित्रांनो. व आपल्याला दीड वर्षामध्ये साधारण या शेळ्या आपल्याला एक लाख ऐंशी हजार रुपये उत्पन्न देतात. त्यामुळे मित्रांनो साधारण दीड वर्षामध्ये त्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय एकदम फायदेशीर व चांगल्या पद्धतीने केला तर एकदम सोपा व्यवसाय आहे मित्रांनो. त्यामुळे आपणाला सरासरी दीड वर्षामध्ये दहा हजार रुपये उत्पन्न देणारा व रोजगार देणारा हा व्यवसाय आहे मित्रांनो. त्यामुळे आपण जर कोणी इच्छुक असाल तर त्यांनी शंभर टक्के शेळीपालन हा व्यवसाय करावा मित्र. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.